नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये कुठल्याच प्रकारची रेसिपी नसून महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तो म्हणजे वाळवून ठेवणे, साठवून ठेवणे, वर्षभरासाठी जतन करून ठेवणे आणि पाहिजे तेव्हा त्याचा उपयोग करणे. तर आपण कोथिंबीर वाळवून ठेवतो, सुकवून ठेवतो आणि ज्यावेळेस घरामध्ये कोथिंबीर नसते किंवा कोथिंबीर खूप महाग असते अशा वेळेस आपण कधीकधी कोथिंबीर विकत आणू शकत नाही, तर त्यावेळी घरातली कोथिंबीर आपण घेऊ शकतो आणि वापरू शकतो. त्याचप्रकारे आपण कढीपत्तासुद्धा सुकून ठेवू शकतो, म्हणजेच शॅलो फ्राय करून ठेवू शकतो. सुकून ठेवला तर त्याचा कलर काही दिवसांनी काळपट होतो आणि चवीतही फरक पडतो. परंतु व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही कढीपत्ता तयार केला तर तुम्ही वर्षभर हा कढीपत्ता ठेवू शकता आणि पाहिजे तेव्हा वापरू शकता. तसं तर बाजारामध्ये नेहमी आपल्याला कढीपत्ता मिळतो, परंतु कधीकधी असं होते का आपल्याला अर्जंटमध्ये कढीपत्त्याचं काम पडते आणि तेव्हा कढीपत्ता आणायला बाहेर जावं लागते किंवा धावपळ करावं लागते. तर अशा वेळी जर आपल्या घरामध्ये कढीपत्ता असला तर आपण तो घेऊ शकतो आणि वापरू शकतो किंवा याचे वेगवेगळे पदार्थ करू शकतो, म्हणजेच रेसिपी करू शकतो. जसे की वेगवेगळ्या चटण्या, त्यामध्ये आपण याचा वापर करू शकतो. कढीपत्त्याचं तेल बनवू शकतो. चिवड्यामध्येही आपण कढीपत्ता टाकू शकतो, कारण दिवाळीच्या वेळेस कढीपत्ता खूप महाग असतो. अशा वेळेस जर आपण कढीपत्ता अशा प्रकारे शॅलो फ्राय करून ठेवला तर तो आपण वापरू शकतो. तर बघा, कढीपत्ता आपल्याला जेव्हा स्वस्त मिळतो आणि मस्त मिळतो तेव्हा भरपूर आणायचा, तो स्वच्छ धुवून काढायचा, एक दिवस असाच घरामध्ये सुकून ठेवायचा, सुकून घ्यायचा, म्हणजेच तो भाजताना लवकर भाजला जातो आणि तेलही कमी लागते. त्यानंतर हा कढीपत्ता मस्त स्वच्छ बघून घ्यायचा, म्हणजेच त्याच्यावरती बरेच वेळा अळ्यांचे कोश असतात, फुलपाखरांचे कोश कढीपत्त्यावर केलेले असतात, तर तो व्यवस्थित बघून घ्यायचा, त्यानंतरच भाजायला घ्यायचा. मोठं भांडं घ्यायचं, कढई घ्या तुम्ही किंवा टोप घ्या, मोठं भांडं घ्या, त्यामध्ये कढीपत्ता टाका आणि पहिले 2 ते 3 मिनिट सुकाच परतून घ्या. त्यानंतर त्यामध्ये 1 पळी तेल टाका. तुमचा कढीपत्ता किती आहे त्यानुसार तुम्ही त्यामध्ये तेल टाका, 1 चमचा, 2 चमचे किंवा 3 चमचे, आणि सतत कढीपत्त्याला हलवत राहा, जेणेकरून तो सर्व बाजूने व्यवस्थित भाजला जाईल. कढीपत्ता तुम्ही तळूनही काढू शकता, परंतु त्या कढीपत्त्याला तेल जास्त लागते आणि कढीपत्ताही तेलकट होतो. परंतु ही पद्धत खूप सोपी आहे, कमी तेलाची आहे आणि मस्त आहे, झटपट तयार होते. पूर्वी सर्वांची परिस्थिती खूप नाजूक असायची, गरिबीची असायची. तेव्हा ज्या भाज्या पावसाळ्यात मिळायच्या त्या उन्हाळ्यात मिळायच्या नाही. तर ज्या पावसाळ्यात भाज्या मिळायच्या, कधी ऊन पडलं तर त्या भाज्या सुकवायच्या. गवाराच्या शेंगा, चवळीच्या शेंगा, मेथीची भाजी, पालकाची भाजी, शेपूची भाजी, कांद्याची पात अशा कित्येक पालेभाज्या माझी आजी सुकवून ठेवायची आणि पाहिजे तेव्हा त्या भाज्या बनवायची.
म्हणून अशा कित्येक रेसिपी आहेत, वाळवणीचे पदार्थ आहेत, त्याची मला माहिती आहे, जाणीव आहे, कारण परिस्थिती त्या प्रकारची होती. तर बघा, 4 ते 5 मिनिटामध्ये कढीपत्ता मस्त शॅलो फ्राय करून झालेला आहे. अजिबात तेलकट झालेला नाही आणि कलरसुद्धा चेंज झालेला नाही. म्हणून आपल्याला सतत हलवायचं आहे, जेणेकरून तो कुठे करपणार नाही किंवा जळणार नाही. तर हा कढीपत्ता आता थंड झाल्यानंतर तुम्ही प्लास्टिकच्या पिशवीमध्ये किंवा प्लास्टिकच्या डब्यामध्ये भरून ठेवू शकता. वरही चांगला राहतो आणि फ्रीजमध्ये तर खूपच चांगला राहतो. तर बघा, कढीपत्ता मस्त भाजून तयार झालेला आहे. त्याचा रंगसुद्धा हिरवा राहिलेला आहे आणि कुरकुरीत झालेला आहे. तर तुम्ही शेंगदाण्याच्या चटणीमध्ये याचा वापर करू शकता, तिळाच्या चटणीमध्ये टाकून वापर करू शकता, कुठल्याही चटणीमध्ये तुम्ही कढीपत्ता टाकून त्याचा वापर करू शकता. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक हेल्दी आणि टेस्टी रेसिपी, तसेच पावसाळी रानभाज्या, पावसाळी रानभाज्यांची ओळख, त्याची माहिती आणि रेसिपी हे सुद्धा माझ्या चॅनलवरती मी अपलोड करीत असते. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी यापुढे अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि माझे येणारे पुढील व्हिडिओ तुम्ही न मिस करता सहज बघू शकाल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा, कारण महत्त्वाचा व्हिडिओ आहे. धन्यवाद मंडळी.